नमस्कार बालमित्रांनो, Varsha Dnyandeep चॅनलमध्ये मी आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण लिहिणार आहोत सुंदर आणि सोपा असा निबंध महात्मा फुले यांच्या जीवनावर आधारित. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया. आपल्या भारतभूमीत अनेक थोर समाजसुधारक झाले, पण काही व्यक्तिमत्वे अशी असतात की जी काळाच्या पलीकडे जाऊन कायमची प्रेरणा बनतात. त्यापैकीच एक महान नाव म्हणजे महात्मा ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांनी शिक्षण, समानता, स्त्री सक्षमीकरण आणि मानवतेचा संघर्ष करून समाजाला नव्या विचारांची दिशा दिली. आज आपण त्यांचे जीवन, त्यांच्या विचारांचा प्रवास, त्यांची कार्ये आणि विद्यार्थ्यांना मिळणाऱ्या प्रेरणांचा तपशीलवार अभ्यास करू. ज्योतिरावांचा जन्म 11 एप्रिल 1827 रोजी पुण्यात झाला. गरीब कुटुंब, परंतु विचारांनी श्रीमंत घर. त्यांच्या वडिलांचा फुलांचा व्यवसाय होता, त्यामुळे त्यांना फुले हे घराणे नाव लाभले. लहानपणापासूनच ज्योतिराव चाणाक्ष, हुशार आणि समाजात घडणाऱ्या गोष्टींबद्दल गंभीर विचार करणारे होते. त्यांच्या बालपणातूनच ते अन्याय पाहत होते. जातीभेद, स्त्रियांवरील बंधने, अंधश्रद्धा आणि शिक्षणाचा अभाव या सर्व गोष्टी त्यांच्या कोवळ्या मनाला टोचत होत्या. त्या काळात मुलींना शिक्षण मिळणे पाप समजले जायचे. खालच्या जातीतील लोकांना मंदिरात, शाळेत किंवा विहिरीत पाणी भरायला पण परवानगी नसायची. ज्योतिरावांनी हे अन्याय पाहिले आणि त्यांच्या मनात प्रश्नांचा ज्वालामुखी पेटला. सर्व माणसे देवाने एकसारखी बनवली असताना आपण कोण त्यांना कमी जास्त मानणारे? याच प्रश्नांनी त्यांच्या आयुष्याला दिशा दिली. ज्योतिरावांचे शिक्षणही खंडित झाले, कारण घरची परिस्थिती खूप हलकी होती. पण त्यांची बुद्धिमत्ता, जिद्द आणि शिकण्याची आवड इतकी प्रखर होती की त्यांनी परत शिक्षण घेतले आणि स्वतःला ज्ञानाच्या प्रकाशाने उजळवले. येथेच मुलांनो एक मोठा धडा आहे. परिस्थिती कठीण असली तरी मनात जिद्द असेल तर माणूस कुठेही पोहोचू शकतो.
ज्योतिरावांनी विवाह केल्यानंतर त्यांच्या आयुष्यात आणखी एक महान व्यक्ती आली, त्या म्हणजे त्यांची अर्धांगिनी सावित्रीबाई फुले. त्या काळात स्त्री शिक्षण म्हणजे अपराध आणि शिक्षिका होणे म्हणजे समाजाचा राग ओढवून घेणे. पण सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्या पतीसोबत धैर्य हे कवच आणि मानवता हे शस्त्र घेऊन या संघर्षाला सामोरे गेल्या. त्यांच्या पतीनेच त्यांना शिक्षण दिले, वाचायला शिकवले आणि एक दिवस त्या भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. 1848 साली ज्योतिराव आणि सावित्रीबाई यांनी पुण्यात मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. कल्पना करा, त्या काळातील लोक किती विरोध करत होते. शाळेत जाताना सावित्रीबाईंच्या अंगावर दगड, मिट्टी, शेण फेकले जाई. पण त्या न डगमगता शाळेकडे जात. त्यांचा निर्धार इतका जबरदस्त होता की आज भारतीय स्त्री शिक्षणाची पायाभरणी त्यांच्या पावलांनी घडली असे म्हटले जाते. ज्योतिरावांनी केवळ शिक्षणावरच नव्हे तर समाजातील अनेक वाईट प्रथांवर, अंधश्रद्धांवर, दुराग्रहांवर प्रहार केला. त्यांनी सत्यशोधक समाज स्थापन करून सत्य, समानता आणि बंधुता यांचा प्रचार केला. ते सांगत, शिक्षण हाच खरा मार्ग आहे ज्याने माणूस अंधारातून प्रकाशाकडे जातो. त्यांचे कार्य फक्त विचारांपुरते नव्हते, ते प्रत्यक्ष काम करणारे सुधारक होते. त्यांनी विधवांसाठी गृहस्थाश्रम उघडले, अनाथ मुलांना आधार दिला, शेतकऱ्यांचे प्रश्न मांडले, पाण्याच्या सोयी, शेतीतील सुधारणा यासाठी लढा दिला. त्यांच्या प्रत्येक कृतीत मानवतेचा सुगंध होता. लोक त्यांच्याकडे केवळ समाजसुधारक म्हणूनच नव्हे तर खऱ्या माणसाच्या रूपात पाहत.
ज्योतिरावांच्या आयुष्यातील सर्वात मोठा संदेश म्हणजे समता. त्यांचा ठाम विश्वास होता की जाती, धर्म, संपत्ती, रूप या कोणत्याही आधारावर माणसाचे मूल्य ठरू नये. शिक्षण सर्वांना मिळायला हवे. संधी सर्वांसाठी समान हवी. त्यांच्या विचारांनी भारतीय समाजाला नवीन वाट दिली. पुढील पिढ्या, पुढील सुधारणा, पुढील आंदोलनं यांची प्रेरणा महात्मा फुले यांच्या कार्यातूनच आली. म्हणूनच त्यांना महात्मा ही उपाधी मिळाली. करुणा, प्रेम, सत्य आणि धैर्य संपन्न महान आत्मा. मुलांनो, आज आपण आधुनिक शाळांमध्ये शिकतो. मुली मुलं एकत्र शिकतात. आपल्याकडे शिक्षक आहेत, पुस्तके आहेत, संधी आहेत. हा सर्व प्रकाश महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांच्या त्यागानेच निर्माण झाला आहे. आपण प्रत्येकाने त्यांचे आभार मानायला हवेत. पण फक्त आभार मानून पुरेसे नाही, त्यांच्या विचारांना आचरणात आणणे हे सर्वात मोठे कर्तव्य आहे. त्यांच्या आयुष्यातून मिळणारा मोठा संदेश म्हणजे उठा, जागे व्हा, शिक्षण घ्या. शिक्षणानेच माणूस जगाला बदलतो. मुलांनो, तुम्ही आज शाळेत जे शिकता ते उद्या तुमच्या आयुष्याचा प्रकाश बनेल. पण तुमचे मनही मोठे असायला हवे. जातीभेद न मानणारे, सर्वांना समान वागणूक देणारे, मदत करणारे, दयाळू आणि परिश्रमी. जर तुम्ही हे गुण तुमच्या आयुष्यात आणले तर तुम्हीच उद्याचे समाजसुधारक, उद्याचे नेते, उद्याचे प्रकाशस्तंभ बनाल. महात्मा फुले यांचे संपूर्ण जीवन हा एक दिवा आहे, जो आजही तेवढ्याच तेजाने जळत आहे. त्यांच्या विचारांची ज्योत आपणही आपल्या मनात जपली तर समाज अधिक सुंदर बनेल.
त्यांचे जीवन आपल्याला सांगते, भीती सोडा, सत्याचा मार्ग पकडा, शिक्षण घ्या आणि समाजासाठी जगा. आणि म्हणूनच महात्मा फुले हे नाव घेताच मनात आदर, कृतज्ञता आणि प्रेरणा निर्माण होते. ते आपल्या देशाचे, समाजाचे, शिक्षण विश्वाचे अढळ स्तंभ आहेत. बालमित्रांनो, महात्मा फुले यांचा हा निबंध आवडला असेल तर लाईक नक्की करा, तसेच कमेंट करून पण नक्की सांगा आणि अशाच निबंधांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पुढील निबंधासह. तोपर्यंत हसत राहा आणि शिकत राहा. धन्यवाद.